हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आत्तापर्यंत कथामालिकेचे सात भाग चॅनलवर अपलोड झालेले आहेत. मी आशा करते तुम्ही ते नक्कीच ऐकले असतील आणि तुम्हाला ते आवडलेही असतील आणि तुम्हाला ते ऐकून पुढील भागात काय घडेल याची उत्सुकताही नक्कीच लागलेली असेल. त्यामुळे मी आपणा सर्वांसाठी आज कथामालिकेचा आठवा भाग घेऊन आलेली आहे. मागच्या भागात आपण बघितलं, वीरा आणि सुजय यांच्यात निवडणुकीची रंगत चढलेली होती. त्यात सुजयला यश मिळालेलं होतं. गावात एका कॉन्ट्रॅक्टरमुळे शेतकऱ्यांना त्रास होत होता. त्यांनी जमिनी विकत घेतलेल्या होत्या. सुजय अचानक गायब झाल्यामुळे वीरा वीराच्या घरात तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. वीरा आणि तिची आई दोघीही त्याचा शोध घेत होत्या. चला तर मग करूया पुढील भागाला सुरुवात. वीरा सुजयला शोधत होती. तिला सुजय त्यांच्या शेताजवळ बेशुद्ध अवस्थेत पडलेला दिसत होता. वीरा, दादा उठ लवकर, काय झालं तुला? वीरा बाजूच्या शेतातल्या पांडूला बोलवीत होती. वीरा, पांडू दादा लवकर या, दादा बेशुद्ध झाला आहे. पांडू, वीराताई मी गाडी बोलवतो, तुम्ही इथेच थांबा. काही वेळातच तिथे गाडी आली होती आणि त्या गाडीत पांडू सुजयला घेऊन दवाखान्यात गेला होता. वीरा, डॉक्टर, दादाच्या डोक्याला मार लागला आहे आणि तो बेशुद्ध झाला आहे. प्लीज तुम्ही काहीतरी करा लवकर. डॉक्टर, तुम्ही इथेच थांबा, मी चेक करून त्यांची ड्रेसिंग करतो. वीरा, हो चालेल. वीरा राधाईला फोन करत होती. वीरा, हॅलो राधाई. राधाई, हॅलो वीरा, सुजय भेटला का गं तुला? वीरा, आई, दादावर कुणीतरी हल्ला केला आहे. मी त्याला दवाखान्यात घेऊन आलेली आहे. तू काही काळजी करू नकोस, मी आणि पांडू इथेच आहोत. राधाई, मी आणि शकूआजी लगेच तिथे येतो. डॉक्टर, वीरा, मी यांना इंजेक्शन दिलं आहे, ते लवकरच शुद्धीवर येतील. त्यांना झालेली जखम त्याला बँडेज केलेलं आहे, किरकोळ आहे पण काळजी घ्यावी लागेल. वीरा, डॉक्टर तुमचे खूप खूप आभार. पांडू, वीराताई, गणू तुमच्या घरी आला होता ना? वीरा, हो, तो दादासोबत काहीतरी बोलत होता. पांडू, तो कॉन्ट्रॅक्टर गणूला धमकावून गेला जमीन खाली करण्यासाठी, म्हणून तो सुजय दादासनी मदत मागत होता. वीरा, या सगळ्याच्या मागे देवचा तर हात नसेल ना? पांडू, देवदादा निवडणूक जिंक निवडणूक झाल्यापासनं घराच्या बाहेर नाही निघाले. वीरा, पांडूदादा, मला त्या गणूचा नंबर मिळेल का? पांडू, मी तुम्हाला फोनच लावून देतो त्यासनी. वीरा गणूकडून त्या कॉन्ट्रॅक्टरचा फोन नंबर घेत होती.
आणि तिने त्याला फोन लावलेला होता. तो तिला एका ठिकाणी भेटण्यासाठी बोलवीत होता. राधाई आणि शकू आजी तिथे हॉस्पिटलमध्ये आल्या होत्या. राधाई, वीर वीरा, सुजय कसा आहे आता? काय म्हणाले डॉक्टर? वीरा, आई, दादा ठीक आहे आता. तो काही वेळातच शुद्धीवर येईल. तू नको काळजी करू. आई, मला एक काम करायचं आहे, मी आलेच. वीरा त्या कॉन्ट्रॅक्टरला भेटण्यासाठी गेली होती. वीरा, आमच्या गावातल्या जमिनी तुम्ही खाली करण्यासाठी का सांगत आहात? तुमच्यासोबत कुणी करार केला आहे का सगळ्यांचा? कॉन्ट्रॅक्टर, मी त्या व्यक्तीचं नाव नाही सांगू शकत, पण ती तुमच्याच गावातली व्यक्ती आहे. वीरा, तुम्हाला त्याचं नाव सांगावंच लागेल. कॉन्ट्रॅक्टर, हे बघा ताई, मला तुम्हाला त्याचं नाव सांगून माझा जीव धोक्यात नाही घालायचा आहे. वीरा, तुम्ही अवैधरित्या जर का जमीन घेण्याचा प्रयत्न केला तर मी तुमच्यावर केस टाकेल. वीरा तिथून निघून गेली होती. तो कॉन्ट्रॅक्टर कुणाला तरी फोनवर बोलत होता. वीरा सरदेसाई त्याला भेटण्यासाठी आली होती असं तो त्या व्यक्तीला सांगत होता. वीरा हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती आणि सुजयला शुद्ध आलेली पाहून तिला दिलासा मिळाला होता. वीरा, दादा, आता कसं वाटत आहे तुला? सुजय, मी बरा आहे. थोडं दुखत आहे पण मी ठीक आहे. वीरा, दादा, हे कुणी के हे कसं झालं आणि अचानक तुझ्यावर हल्ला कसा झाला? सुजय, मला नाही माहिती. मी शेतात जाण्यासाठी निघालो होतो आणि अचानक माझ्या गाडीच्या मागे दोन गुंडे माझा पाठलाग करत होती आणि त्यांनी मी त्यांना बघण्यासाठी खाली उतरलो तर कुणीतरी एकाने मागच्या बाजूने माझ्यावर हल्ला केला. वीरा, दादा, तुला त्या कॉन्ट्रॅक्टरबद्दलची काही माहिती मिळाली होती का? सुजय, नाही. वीरा, दादा, मी त्या कॉन्ट्रॅक्टरला जाऊन भेटली तर तो मला म्हणाला, मी त्या व्यक्तीचं नाव नाही सांगू शकत, मी माझा जीव धोक्यात नाही घालणार. तेवढ्यात राधाई तिथे आल्या होत्या. राधाई, सुजय, तू कोणत्याही भानगडीत पडू नको. आधीच हा हल्ला कुणी केला याचा शोध घ्यावा लागेल. सुजय, आई, तू नको काळजी करू, मी आता ठीक आहे. राधाई, वीरा, आई, या सगळ्यामागे कोण आहे हे मी लवकरच शोधेल. सुजय, काही वेळात डॉक्टर डिस्चार्ज होईल म्हणाले. राधाई, मी डॉक्टरांनी दिलेल्या औषधी आणि गोळ्या घेऊन येते. इनामदारांकडे रेवासाठी आलेल्या स्थळाबद्दल चर्चा चालू होती तेव्हा अभय त्यावर बोलत होते. अभय, रेवा, तुझ्यासाठी एक स्थळ आलं आहे. मुलगा बिझनेस करतो. रेवा, पप्पा, मला थोडा वेळ हवाय. माझं शिक्षण पूर्ण झालं नाही. मी ते पूर्ण करूनच लग्न करेल. प्लीज तुम्ही मला फोर्स नका करू. अभय, बरं बेटा, मी नाही तुला बळजबरी करणार. लक्ष्मी, अगं चांगलं स्थळ आहे ते, उगाच गमवू नकोस. रेवा, मम्मी, मी सांगितलं ना मला घाई करू नका म्हणून. अभय, तुम्ही चला माझ्यासोबत, सुजयला भेटून घेऊ. त्याच्यावर कुणीतरी हल्ला केला आहे असं गावात चर्चा चालू आहे. रेवा, मी पण तुमच्यासोबत येऊ का सुजयला भेटण्यासाठी? लक्ष्मी, हो चल, तू म्हणत आहेस तर. अभय, रेवा आणि लक्ष्मी सुजयला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आले होते. अभय, सुजय, बरा आहेस ना तू आता? सुजय, हो काका. लक्ष्मी, पण हा हल्ला कुणी केला? सुजय, तेच तर कळत नाही आहे. रेवा, सुजय, तुला बरं वाटतंय ना आता? सुजय, हो. अभय, मी पोलिसांना सांगितले आहे तपास करण्यासाठी. कळेलच लवकर यामागे कुणाचा हात आहे ते. वीरा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या सांगण्यावरून काही माहिती गोळा करत होती. तिला वेळेचे भानच राहिले नव्हते आणि सुनसान रस्त्यावर ती एकटीच होती. तिथून एक रिक्षा जात होती. वीरा, ऑटो, ऑटो, थांबा. ती त्या रिक्षात ब बसली होती आणि घरी जाण्यासाठी निघाली होती. पण तो रिक्षा एका अनोळखी ठिकाणी थांबला होता. ती त्या ऑटोमधून धावत सुटली होती, वाट मिळेल तिकडे स्वतःला वाचविण्यासाठी. दोन गुंड तिचा पाठलाग करत होती. एकतर ती थांबू शकत नव्हती. सगळीकडे अंधार झालेला होता. ती तिच्याजवळ असलेला स्प्रे त्यांच्याकडे वळून फवारत होती. त्यांचे डोळे आगीने जळजळीत होते. वीराचा हा प्रयत्न यशस्वी होत होता. काही वेळात ती गुंड पुन्हा रागाने तिच्या मागे धावत होती. वीराच्या समोर असलेला गुंड तिला हात लावणार इतक्यात कोणी तिला कोणीतरी तिला वाचवत होतं. तो त्या गुंडांना चांगलाच चोप देत होता. तशी ती गुंड तिथून पळून गेली होती. वीरा त्या वाचवणाऱ्याकडे बघत होती आणि बघते तर काय आश्चर्यकारक, ती त्याच्याकडे बघत होती. कोण असेल ती व्यक्ती ज्याने वीराला वाचवले गुंडांच्या तावडीतून? वीरा जाणून घेईल का गावातल्या जमिनी अवैधरित्या हडप करण्याचा प्रयत्न करत असलेल्या व्यक्तीचे नाव? वीराचा संशयानु संशयानुसार खरंच असेल का या सगळ्यांच्या मागे देवचा हात? चला तर मग बघूया पुढील भागात. तोपर्यंत हा भाग नक्की ऐका व्हिडिओच्या शेवटपर्यंत आणि तुम्हाला कसा वाटला ते तुमच्या प्रतिक्रियेद्वारे मला जरूर कळवा आणि स्टोरीच्या पुढील अपडेट्ससाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मनपूर्वक.